नमस्कार मित्रांनो, आपल्याला रोज आपलं आयुष्य कमी होत चाललेलं आहे आणि नव्याण्णव टक्के लोकांना माहिती असून, शंभर टक्के लोकांना माहिती आहे, परंतु प्लॅनिंग न केल्यामुळे आपल्याला आर्थिक प्रश्न निर्माण होतो. हा मानवनिर्मित आहे. आपण आपलं उत्पन्न बंद झाल्यानंतर आपण व्यवहार कसे चालवणार? आपण अन्न, वस्त्र, निवार निवारा ह्या गोष्टीसाठी आपल्याला कोण पैसे देणार? त्याचं आपण प्लॅनिंगच करत नाही आणि केलं तर चुकीच्या ठिकाणी, जिथं की पैसे भरलेले सुद्धा मिळायची गॅरंटी नाही. जसं अनेक गोष्टी असतात, मल्टी मार्केटिंग कंपन्या किंवा S I P, mutual fund, तिथं पैसे किती मिळतील ही गॅरंटी नसते. एस आय पीची जी कंपनी आहे म्युच्युअल फंडची, ते पण सांगते की सब्जेक्ट टू मार्केट आणि आपलं जीवन अनिश्चित आहे, अनगॅरंटेड आणि जबाबदाऱ्या गॅरंटेड आहेत. तर हा एक मोठा प्रश्न आहे मित्रांनो. हे न समजल्यामुळं किंवा समजून ह्याच्यावर प्लॅनिंग न केल्यामुळं किंवा आपण त्याच्यावर आपण प्रश्नच लक्षात न आल्यामुळं किंवा येऊन आपण दुर्लक्ष केल्यामुळे गंभीर होतो आणि शेवटी आपल्याला सगळं कळायला लागतं. मित्रांनो, वेळ फार महत्त्वाची आहे. ती पैसे देऊन विकत घेता येत नाही, किती उरले हे बघता येत नाही आणि वाईट प्रश्न निर्माण झाल्यानंतर आपल्याला कोणीही मदत करणार नाही. हे आपल्याला प्रॉब्लेम आल्यासच लक्षात येतं. मित्रांनो, संगतीमुळे माणूस बरबाद बी होतो आणि चांगला पण घडतो. त्यासाठी चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात आपण राहिलं पाहिजे, त्यांचं ऐकलं पाहिजे आणि तकलीफ और दर्द के आगे जीत है. आपण सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण मौजमजा केली, बचत नाही केली आणि टाळाटाळ केली, दुर्लक्ष केलं, बचत नाही केली, टाळाटाळ केली, दुर्लक्ष नाही केलं, दुर्लक्ष केलं तर आपल्याला पुढे पुढे आपल्याला मरेपर्यंत काम करावं लागतं आणि पैशासाठी आपल्याला खूप त्रास होतो, कुणीही पैसे देत नाही आणि आपल्याला मानसिक तणाव निर्माण होतो आणि शारीरिक प्रकृती पण बिघडते आणि परत हॉस्पिटलचा खर्च चालू होतो. हे दुष्टचक्र चालू होतं. त्यासाठी लवकरात लवकर बचत चालू करा. एल I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. पैसे काढल्यानंतर वाढतात असं कुठंही होत नाही आणि आपल्याला आठ टक्के इंटरेस्ट देतो आपण, विमा देतो आणि लोन पण देतो. एक वर्षानंतर पैशाचे पूर्ण प्रश्न सुटतील आपले आणि आपल्याला एक आर्थिक पाठबळ मिळेल आणि आपल्याला मोठा मानसिक आधार आणि आर्थिक आधार मिळेल आणि हे लाईफटाईम गॅरंटेड. आता बा मला सांगा, बचत खात्यात कुठल्याही बँकेत जावा, पोस्टामध्ये, पतपेढ्यामध्ये आठ टक्के व्याज नाही. सेव्हिंग अकाउंटला चार टक्के आहे आणि आपण आठ टक्के देतो. परत आपण बोनस देतो, आपण इन्शुरन्स देतो आणि हे लाईफ टाईम देतो आणि गॅरंटेड देतो मित्रांनो. त्यासाठी हा प्लॅन बंद होणार आहे. लवकरात लवकर फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. लवकरात लवकर प्लॅनिंग करा, नाहीतर पैसे कमवलेले खर्च होऊन संपून जातील आणि नंतर लक्षात येईल. त्यासाठी लगेच फोन करा. Okay, thank you.